नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पद्मसिंह पाटील हे राज्याचे ऊर्जामंत्री होते तेव्हा तेरणा कारखान्याचे चेअरमन होते. दिलीप वळसे पाटील हे सुद्धा अनेक काळ चेअरमन राहिलेले आहेत, हर्षवर्धन पाटील राहिलेले आहेत, विलासराव देशमुख होते. त्यामुळे हा मुद्दा निकाली लागला की Ajit Pawar हे चेअरमन होऊ शकतात की नाही. पण प्रश्न असा आहे की एकतर लाभाच्या पदासंदर्भात मधल्या काळात सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स दिले होते, त्याच्यात हे पद बसतं की नाही चेअरमनचं मला माहीत नाही, ते आपण जरा रंजन तावरे यांच्याकडनं समजून घेऊ. पण एक तर असं आहे की ते ऊस दुसऱ्या कारखान्याला घालतात, बरोबर, आणि आता ब म्हणजे सोसायटीतनं ते ऊस, तर ते उभा राहू शकतात.
होय, अनुत्पादक मतदारसंघ ब वर्ग म्हणजे सोसायटींचे प्रतिनिधी आणि ते खरेदी विक्री संघाचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. माळेगाव कारखान्याच्या ब वर्ग मतदारसंघामधले मतदार आहेत ते, त्यामुळे त्यांना उभा राहता येते, त्याच्याबद्दल दुमत नाही.
आणि तो लाभाच्या पदाचाही संदर्भ इथे येत नाही, कारण ते सहकारी पद आहे
हो, सहकारी संस्थेचं पद आहे, लाभाचा विषय नाही.
आणि ह्याच्यात लाभाचा विषय नाही. म्हणजे चेअरमनला गाडी वगैरे नसते का?
आता आत्तापर्यंत चेअरमनला गाडी आहे माळेगाव कारखान्याची.
मग झालं ना लाभाचं पद,
हां, हो, आत्तापर्यंत चेअरमनला गाडी आहे. आता त्यांनी डिक्लेअर केले चेअरमनला गाडी घेणार नाही, येणार नाही, काय नाही.
कारण हे त्यांना माहिती की लाभाच्या पदासंदर्भामध्ये उद्या प्रश्न येऊ शकतो.
हां, होय,
अजून चेअरमनला काय फॅसिलिटीज आहेत?
भत्ता असतो मीटिंगचा,
तो किती असतो भत्ता?
2000 रुपये असतो एका मीटिंगला.
आता मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारतो.
हां,
श्री Ajit Pawar हे सक्षम, कार्यक्षम आणि उत्तम पद्धतीचा कारभार करणारे नेते आहेत. त्यांचा कारखाना ते फार चांगल्या पद्धतीने चालवतात हेही त्यांनी सांगितलंय. त्यांचं असं मत आहे की मी ह्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी असल्यामुळं आणि उपमुख्यमंत्री असल्यामुळं मला ह्या कारखान्यात जे काही करायचं आहे ते मी फार चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आता तुमचा प्रतिनिवाद.
त्यांना चांगला अनुभव आहे खाजगी कारखाने चालवायचा. सहकारात म्हटलं तर त्यांनी खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी ते ऊस उत्पादक अवर्ग मतदारसंघात आहेत, ज्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा 4000 टन ऊस जातो, ज्या कारखान्यामध्ये 84 साली ते संचालक म्हणून निवडून आले होते, त्यापूर्वी त्यांचे चुलते या कारखान्याचे चेअरमन आप्पासाहेब पवार चेअरमन झाले होते, MD होते त्या कारखान्याचे. तत्पूर्वी त्यांचे वडील त्या कारखान्याचे संचालक आणि व्हाईस चेअरमन म्हणून त्यांच्या वडिलांनी काम केलं आहे बापूसाहेबांनी. आणि हे सगळं बघितल्यानंतर या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संस्थापक बोर्डामध्ये पवारसाहेबांचे वडील गोविंदराव म्हणजे यांचे आजोबा ते संस्थापक संचालक मंडळात होते. म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांचा स्वतःचा कारखाना म्हटलं तर तो छत्रपती सहकारी साखर कारखाना आहे. आणि त्या ठिकाणी सहकार मोडीत काढण्याचं काम यांच्याच नेतृत्वाखाली काम करणाऱ्या संचालक मंडळानं गेले 11 वर्षात ते केलेलं आहे.
कुठे तिकडे छत्रपती?
छत्रपती भवानीनगर
आता तो सहकारी नाही आहे का कारखाना?
आहे सहकारी, पण आर्थिक प्रचंड आर्थिक संकटात आहे.
हां.
आणि तिथला ऊस भरपूर असताना त्या ठिकाणातून ते कारखान्याचं गाळप नीट होत नाही.
आर्थिक अडचण असल्यामुळं 7.5 4,000चं एक प्लॅन्ट आहे, 3,500 एक प्लॅन्ट आहे, 8-9 हजार गाळप व्हायला पाहिजे, पण एकच प्लॅन्ट चालतोय तिथं. मग त्यांच्याकडे यंत्रणा गोळा करायला पैसे मिळू शकले नाहीत आणि मग म्हणून त्या कारखान्याचं गाळप कमी झालेलं आहे. दुसरी गोष्ट, आर्थिक अडचणीमुळे बाकीच्या तिथं अडचणी आहेत, ओरायलिंग्स वगैरे वगैरे सगळे थांबलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या कारखान्याची आर्थिक अवस्था झालेली आहे. तिथं 7 खाजगी कारखाने त्यांच्या कार्यक्षेत्रातलं ऊस नेत आहेत.
अच्छा, छत्रपतीच्या.
हो, त्यांचाच दौंड सहकारी साखर कारखाना अजित पवारांचा आहे.
तो कोणाचा कारखाना आहे? बरं. आणि अजित पवारांचे कारखाने आहेत असं काल चंद्रराव तावरेंनी आमच्या मुलाखतीमध्ये म्हटलं, पण नंतर प्रतिवाद अजित पवारांच्याकडनं असा केला गेला की आमचे तर 4च कारखाने आहेत, तुम्ही कुठून सांगता 12 कारखाने आहेत?
होय, बघा त्यांचं कसं आहे, आम्ही अधिक त्याच्यावर बोलायला नको. ते एका बाजूने भाषणात सांगतात माझ्या मुलाची वायनरी आहे इंदापूर MIDCमध्ये, आणि तिथं त्या वायनरीवर जगतापांचं नाव आहे मालक म्हणून.
बरं,
म्हणजे अशा प्रकारची ही हेराफेरी वेगळ्या नावावर उद्योगधंदे चालू आहे.
ओके. म्हणजे स्वतःच्या नावावर त्यांच्या नाही आहेत असं तुम्हाला म्हणायचं.
हा, त्यामुळे अशा प्रकारचे कारखाने त्यांचे नाहीत असं हे म्हणणं चुकीचं आहे. कारखाने आहेत आणि खाजगी कारखाने मात्र त्यांनी उत्तम पद्धतीनं काम केलेले, हेही कोणी आम्ही नाकारणार नाही.
आणि किती कारखाने आहेत त्यांचे खाजगी?
पण काय साधारण 13-14 कारखाने आहेत.
13-14.
हा, महाराष्ट्रामध्ये जे गाळप होतं आहे ते अजितराव पवारांचं गाळप 80 लाख टनाचे प्रतिवर्षी काय हंगामात, आणि पवार परिवाराचं म्हटलं तर 1 कोटी 5 लाखाच्या आसपास आहे.
ज्याच्यामध्ये रोहित पवार वगैरे पण, युगेंद्र पवार आहे.
रोहित पवार आणि ते बाकीचे योगेंद्र वगैरे.
पण मग त्यांना चांगल्या पद्धतीनं कारखानदारी करण्याचा अनुभव आहे.
हां
आत्ता चंद्ररावांच्या वयाबद्दल पण ते बोलतायत आणि ती वस्तुस्थिती आहे हे मान्य करू.
हां,
सभासदांनी जर त्यांना कौल दिला तर?
माळेगावचा सभासद त्यांना कदापिही कौल देणार नाही हा विश्वास आहे मला. ते ब वर्गातनं प्रतिनिधी म्हणून निवडून येतील, माळेगावचे संचालक होतील, परंतु चेअरमन व्हायला त्यांना जी मेजॉरिटी लागते ती अवर्गात उत्पादकातून आलेली आणि राखीव मतदारसंघातून आलेली मंडळी, ती मेजॉरिटी त्यांना मिळू शकणार नाही. कारण माळेगावचा सभासद सुज्ञ चाणाक्ष, त्याला खऱ्याला खरं म्हणायचं कळतं. आणि त्यांनी जे भाषण केलं की मी सर्वाधिक महाराष्ट्रातला भाव देणार, आमचा दावा आहे त्यांनी महाराष्ट्रातला सर्वाधिक भाव द्यायचे आणि चांगलं काम करण्याची त्यांची हातोटी असेल. खाजगी कारखानदारीत त्या शेतकऱ्याला का भाव चांगला दिला जात नाही?
तिथे किती देतात?
प्रचंड कमी. आमच्या कारखान्यापेक्षा 200, 300, 400, 500 रुपयापर्यंत कमी. वजनामध्ये फटका दिला जातो, भावामध्ये
नाही नाही, हा आरोप आहे की तुमच्याकडे पुरावे आहेत त्याचे?
वास्तव आहे ते.
वजनात फटका दिला जातो?
हो, वास्तव आहे ते. यांच्या सगळ्या खाजगी कारखान्यामध्ये कुठलाही ट्रॅक्टर मालक आला, ड्रायव्हर आमचा खाली उतरतो ट्रॅक्टरचा, गेटवरनं त्यांचा ड्रायव्हर गाडी आत नेतो आणि आमच्या ड्रायव्हर लोकांना, शेतकऱ्याच्या ड्रायव्हर लोकांना तिथं चहा पाणी जेवण सगळं दिलं जातं. मला सांगा, 200 रुपयाचं जेवण द्यायचं आणि 2 टन ऊस मारला तर 5,000 6,000 रुपयाचा फटका आहे.
हे वास्तव आहे. पैसे वेळेत द्यायचे नाहीत, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून त्यांच्याबद्दल आम्हाला काय, त्यांनी त्यांचा धंदा कसा करावा हा त्यांचा प्रश्न, तो प्रायव्हेट उद्योग आहे त्यांचा, त्याच्याबद्दल आमचा आकस नाही आहे. परंतु आमचा प्रश्न एवढ्याच गोष्टीचा आहे, या मतदारसंघात बारामती विधानसभा मतदारसंघातून ते आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. या मतदारसंघातल्या लोकांनी त्यांच्याकडून एकही रुपया मतदान करताना घेतलेला नाही आत्तापर्यंत. मग अशी परिस्थिती असताना ज्या लोकांच्या जीवावर तुम्ही वर गेला, मग त्या लोकांच्या प्रपंचामध्ये दोन पैसे मिळवून देण्याचं काम तुमचं असताना तुम्ही त्याला दोन पैसे न मिळू देता अडचणीत आणताय. केवळ तुमच्या खाजगी कारखानदारीला पोषक वातावरण निर्माण करता. यावेळेचे उदाहरण मी आपणाला सांगू इच्छितो की 2800 रुपयाचा पहिला ॲडव्हान्स त्यांनी काढला.
कुठल्या कारखान्याचं?
माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, छत्रपती कारखाना, तिन्ही सहकारी साखर कारखान्यांना 2800 रुपयाचं पेमेंट केलं. त्यावेळेला माळेगावची निवडणूक आहे म्हणून सांगितली गेली, छत्रपतीची निवडणूक आहे, 2600 रुपये त्यांचा FRP होते, 2800 दिले. माळेगाव मात्र 3132 रिकव्हरी FRP असताना 2800 रुपये दिले गेले. सोमेश्वरला तीच अवस्था. आणि म्हणून या दोन्ही कारखान्याच्या परिसरातला ऊस, मग फलटणच्या परिसरातला असेल, इतर ठिकाणचा असेल, आमचं गाळप 1.5-2 लाखांनी कमी झालं साहेब.
ओके.
ते 2 लाखाचं गाळप कमी झालं तर आज 3800 रुपये साखरेचे दर असताना साखर विक्रीला चांगले पैसे मिळाले असते, इथेनॉल चांगल्या पद्धतीने झालं असतं, कोजनचे काही पैसे मिळाले असते. आणि हे सगळे त्यांनी हंगाम बंद होताना लगेच देऊन टाकले 332 रुपये. आमचा दावा असा आहे की 332ला व्याजाने बँकेतनं काढले असते किती पैसे व्याज गेलं असतं, आणि हे कारखानदारीमध्ये 1.5-2 लाख रुपये गाळप जास्त झालं असतं, त्याच्यातनं किती अधिकचे पैसे आमच्या कारखानदारीला मिळायचे, कारखाना सुस्थितीत राहिला असता, शेतकऱ्याला 2 पैसे, उत्पादन खर्च कमी आला असता.
बरोबर.
या सगळ्या गोष्टीचा विचार करता हे केवळ आणि केवळ त्यांनी त्यांच्या खाजगी कारखान्याला ऊस मिळण्यासाठी केलेले आहे, हा असा आमचा दावा आहे.
आणि हा मुद्दा काल चंद्रराव तावरे यांनी मांडला आणि तो मुद्दा खोडून काढण्याचा पूर्ण अधिकार श्री Ajit Pawar यांना आहे. हे जे म्हणतायत हे तर विरोधकांची बाजू आहे, त्याच्यात तथ्य आहे की नाही ते मतदार ठरवतील, पण त्यांना पूर्ण अधिकार आहे. माझा आजचा चर्चेचा विषय असा होता की ते ब वर्गातनं का उभारलेले आहेत, म्हणजे सोसायटी गटातनं, आणि त्यांना लाभाच्या पद ह्या व्याख्येमध्ये ते येतात का? हे आरोप हे सार्वत्रिक आरोप आहेत. विशेषतः Ajit Pawar यांना खाजगी कारखान्याचं हित साधायचं आहे म्हणून ते ह्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अधिक रस घेतात असं म्हटलं जातं आहे. आणि पुन्हा त्यांच्या समर्थकाच्या वतीनं ते Ajit Pawar हे किती सक्षम आहेत, ते राज्याचे उपमुख्यमंत्री असल्यामुळं काहीही करू शकतात आणि त्याचा शेवटी कारखान्यालाच फायदा होईल असं म्हणतात आणि तसे दावे केले जातात. एक शेवटचा मुद्दा,
दावे केले जातात साहेब, 500 कोटी रुपये ते माळेगाव कारखान्याला देतो म्हणतायत आत्ता. कुठनं देणार, कशातनं देणार? सरकारच्या दरबारातून आम्हाला पैसे तसे मिळू शकत नाहीत काय. आणि त्यांना जर द्यायचं होतं, गेल्या 5 वर्षात त्यांचं संचालक मंडळ तिथं सत्तेवर होतं, तिथं कुणी अडवलं त्यांना?
का थांबवलं असं तुमचं मत आहे? पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या काळामध्ये पण जी नोकर भरती झाली, मला माहीत नाही ती झाली की नाही, तर तुम्ही सांगा ते, त्याच्यामध्ये पण पै पाहुण्यांना स्थान दिलं गेलं, तुम्हीही फार काही उत्तम पद्धतीनं कारभार केला असं नाही, असं ते म्हणतात.
हां हां ते काही म्हटले तरी आपल्या माहितीसाठी 15 ते 20च्या दरम्यान माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये मी चेअरमन म्हणून काम केलं. आदरणीय अण्णांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना माळेगाव कारखान्यानं पहिल्या वर्षी त्यांचं 109 कोटीचं कर्ज फेडलं आणि त्यानंतरच्या प्रत्येक हंगामामध्ये कधी 315, कधी 540, कधी 712 असे पैसे अधिकचे देऊन सरासरी 400 रुपयापेक्षा अधिकचे पैसे आम्ही जादा दिले.
इतर कारखान्यापेक्षा.
शेतकरी इतर कारखान्यापेक्षा FRPपेक्षा जादा पैसे दिले. आणि ऑन the contrary आम्ही बघितल्यानंतर माळेगाव कारखान्यानं त्यांच्या छत्रपती कारखान्यापेक्षा 4 वर्षामध्ये 2446 रुपये अधिक दिलेत आणि त्यांची FRP 2400 होती.
हे मी बघितलं आकडेवारी काळात.
म्हणजे एक वर्ष तिथल्या शेतकऱ्यांनी फुकट ऊस घातलेला आहे, हे वास्तव आहे. शेजारच्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यामध्ये 722 रुपये आम्ही अधिकचे दिले त्यांच्यापेक्षा. कारभार चांगला नसेल. आणि त्याही बरोबर 4000 टनाचा कारखाना 7500 टनाचा करून एक्सपान्शन केलं आम्ही. त्या एक्सपान्शनमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक हे पैसे देऊन 3401 रुपये 18-19 मधला 1176 रिकव्हरीतला भाव उभ्या महाराष्ट्रात सर्वाधिक होता. नेवाशापासून कोल्हापूरपर्यंत सगळीकडं लोक, शेतकऱ्याची मुलं जागी झाली आणि ते म्हणायला लागली तिथल्या संबंधित संचालक मंडळाला, चेअरमनला, माळेगाव देते तुम्ही का देऊ शकत नाही? कोल्हापूर भागात तर 13.5 3.75 रिकव्हरी असते, आमच्यापेक्षा एक टनातून निघणारी साखर 20 किलो त्यांची जादा असते. 600 रुपयापेक्षा अधिकचे पैसे साखरेतून त्यांना मिळत असतात, तथापि त्यांनी पैसे दिले नाहीत असे.
ठीक आहे.
आणि म्हणून हे करताना हे अधिकचे पैसे देऊन 94 कोटी 60 लाख रुपये आम्ही साहेब सरप्लस शिल्लक ठेवले.
अच्छा, त्यावेळेला 94 कोटी शिल्लक होते.
94 कोटी 60 लाख रुपये शिल्लक राहिले. आणि आम्ही जे 193 कोटीचं एक्सपान्शन केलं त्या एक्सपान्शनमध्ये हे पैसे वापरले आणि केवळ आणि केवळ 85 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं आणि तो कारखाना आम्ही सुस्थितीत आणायचं काम केलेलं आहे.
ठीक.
आता तो कारखाना 8.5, 9, 9.25 हजारांत चालतोय. असं काही म्हटलं तर मग अत्यंत काटकसर, पारदर्शक व्यवहार, ऑनलाईन परचेस याच्यातून या माळेगाव कारखान्याच्या पूर्वीच्या त्यांच्या संचालक मंडळापेक्षा 15-16मध्ये आम्ही आलो सत्तेवर ऑनलाईन परचेस महाराष्ट्रात पहिल्यांदा चालू केलं आणि महागाई निर्देशांक दरवर्षी वाढत जातो कुलकर्णी साहेब, परंतु आमच्या कारखान्यामध्ये त्यांनी पूर्वी केलेल्या खरेदीपेक्षा आमची खरेदी काही ॲटम 5%, 10%, 20%, 25%, 35% पण एक एक ॲटम खाली कमी किमतीनं आम्ही घेतला बिलो टेंडरने, आणि 11 कोटी 60 लाख रुपये पहिल्या खरेदीत वाचले आणि त्याचे पैसे माझ्या शेतकऱ्याच्या टनेजवर गुणाकार केला, 176 रुपये टनाला पैसे आमच्या शेतकऱ्याला जादा मिळाले.
अच्छा, इन्फ्लेशन वाढत होतं, बरोबर. म्हणजे बिलो टेंडरने गेलं. ठीक आहे.
आमचा दावा आहे तुमच्या ताब्यात हे सत्ता होती, मग हे पैसे जात होते कुठं?
ठीक आहे, याचा जनता निकाल लावेल. तर मला एक शेवटचा मुद्दा सांगा जरा, ही निवडणूक पै पाहुण्याची जास्त होते असं दिसत नाही तुम्हाला? तुम्ही ही 4 तावरे आहेत, 4 जगताप आहेत, काय अजून बरेच मला वाटतं देवकते 7-8 आहे, हे सगळे आता मला मान्य आहे की गाव घटक आहे, छोटासा मतदारसंघ आहे, तेही पै पाहुण्यांना बोलवत आहेत असं म्हणतात, हे खरं आहे का?
हां, वही पाहुण्याचा विषय काय, मग या तालुक्यात पवारांचं एक घर आहे, मग ते आमदार खासदार मंत्री, 3-3 खासदार, 2-2 3-3 आमदार झालेलेच आहेत ना. असं पै पाहुणे म्हणून काही राहिलेलं नाही. शेवटी ज्या त्या भागात ज्या त्या गावामध्ये ज्याच्या काम आहे त्याला लोक निवडून देतातच काय. आणि माळेगाव कारखान्याचा इतिहास आहे, आम्ही आत्ता जे सांगितलं तुम्हाला की माळेगावने 3401 रुपये 18 19 महाराष्ट्रातला सर्वाधिक भाव दिला. आणि अण्णांच्या काळात तर 92 साली अण्णांनी उभ्या महाराष्ट्रात ज्यावेळेला 245 250 रुपये भाव बसला कारखान्याचा, त्यावेळेला 601 रुपयाचा भाव सांगितलं ना, तो राज्यात देशात सगळ्यात मोठा भाव झाला.
ते सांगितलं ना त्यांनी काल सांगितलं तुम्हाला. हे हा आहे, त्याच्याबद्दलचं विश्लेषण केलं आणि ती मुलाखत खूप लोक बघतायत.
हां हां,
त्याबद्दल तावरे साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केलेले ते व्हॅलिड आहेत असं काही जणांचं मत आहे, काही जण त्याला प्रतिवाद करतायत. पण जशा मी अजित पवारांना शुभेच्छा दिल्या तशा तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि I होप की तुम्हाला विजय मिळेल.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार करताय, जो अजित पवारांचा दावा आहे की त्यांना तो विजय मिळेल. या निवडणुकीच्या प्रत्येक घटनेकडं आमचं लक्ष आहे, कारण असं म्हणतायत स्वतः Supriya Sule असं म्हणाल्या, Sharad Pawar असं म्हणाले की DCC बँकेचा ह्या निवडणुकीमध्ये गैरवापर सुरू आहे. सुप्रिया सुळेंनी जर असं म्हटलंय की ह्या मुद्द्याला की ती बँक उशिरापर्यंत चालू राहिली, या मुद्द्याला ते संसदेमध्ये पण उपस्थित करणार आहेत, कारण RBIच्या नियमाप्रमाणे बँक इतकी काळ चालू राहू शकत नाही, पण ती चालू राहिली. आणि पुढे जाऊन तर ते असं म्हणाले की हा लोकसभेचाच पॅटर्न आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या वतीनं जिल्हा बँकेचा गैरवापर केला गेला पैसे वाटपासाठी, असा तो आरोप आहे त्यांचा. Sharad पवारांनी पण फार मिश्किलपणे असं म्हटलं, ते हसले नंतर शेवटी, की इतका लोकउपयोगी काम करण्यासाठी बँका उशिरापर्यंत कशा चालू राहतात. म्हणजे ही निवडणूक काय पातळीवरती सुरू आहे, एका सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे, पण यातनं पॅटर्न काय असतो निवडणुकांचा ते दिसतं आपल्याला, आणि म्हणून त्याच्यावरती आमचं लक्ष. तुम्ही तक्रार दाखल केली की नाही त्या निवडणूक?
केली, तक्रार केलेली आहे आम्ही, त्याच्यासाठी इन्क्वायरी कमिटी नेमलेली आहे, आरोनिक नेमलेली ना.
हां, कुणी नेमली इन्क्वायरी? नेमली आहे?
हां,
त्याचं पत्र तुम्हाला दिलंय?
नाही पत्र नाही मी घेतलेलं, आरोनी इन्क्वायरी कमिटी नेमलेली मला सांगितलेलं आहे.
हां, आणि किती दिवसात ते करणार?
सर्कल एक डिपार्टमेंटची माणसं अशी नेमले. किती दिवस?
तुम्ही ही गोष्ट Devendra Fadnavis यांना सांगितली?
होय, सांगणार आहे.
सांगणार आहात की सांगितले?
हो हो होय होय, आजच कालसुद्धा त्यांनी इतक्या पद्धतीने ती निवडणुकीची त्यांची पायाखालची वाळू घसरली.
कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे निवडणूक प्राधिकरणाने, आयुक्त निवडणूक सहकार प्राधिकरण, त्यांचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्समध्ये म्हणले त्या सहकारी संस्थेचा हॉल उपलब्ध असेल तर मतमोजणी केंद्र त्या ठिकाणी घ्यावं.
बरं, मग आता कुठे आहे मतमोजणी?
असं असताना तशा प्रकारचा आम्ही अर्ज इथं दिला, आयुक्तांना दिला, सगळ्यांना पाठवला, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना. इथं माळेगाव कारखान्याचं शिवतीर्थ सभागृह मंगल कार्यालय प्रचंड प्रशस्त आहे, सुस्थितीत आहे, कंडिशन एकदम चांगली, पाणी भरपूर आहे, 24 तास पाणी, 24 तास लाईट, कंपाऊंड, हे सगळ्या सुविधा असताना त्या ठिकाणी आरोना सांगितल्यानंतर आरोने तसा प्रस्ताव वर पाठवला, परंतु तो प्रस्ताव नाकारायचा म्हणून सुरुवातीला काय सांगितलं, म्हणजे बघ्यास हे शेजारी ज्वलनशील प्रकार, आता एवढा पाऊस झाला आहे, बघ्यास पूर्ण ओला आहे आणि त्या कार्यालयाला 25 वर्ष झाली साहेब. 25 वर्षामध्ये सुमारे 3000 लग्न झाली त्या कार्यालयात. प्रत्येक लग्नात फटाकडे उडवले जातात, परंतु एकदाही पोलीस स्टेशनला किंवा कारखान्यावर नोंद नाही की बग्यास पेटलाय.
मग आता कुठलं कार्यालय शोधतायत?
आणि तो कार्यालय त्यांनी नाकारायचं काम करताना पोलीस खात्यावर प्रचंड दबाव टाकला उपमुख्यमंत्र्यांनी. आणि माळेगावच्या कार्यालयात मतमोजणी घेतली तर 260 पोलीस, 6 अधिकारी आणि त्यांचा खर्च 13 लाख रुपये दाखवला. आणि तीच मोजणी वखार महामंडळाच्या ह्याच्यात घेतली गोडाऊनला तर तिथं 5 लाख खर्च, 110 पोलीस आणि 1 अधिकारी. म्हणजे मला कळत नाही हे काय चाललं.
पण सरकार तुमचंच आहे, मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत,
मान्य आहे, पण हे उपमुख्यमंत्री या तालुक्यातले आहेत, पश्चिम महाराष्ट्र पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक खात्यामध्ये दबाव टाकायचं काम.
मग म्हणून त्यांचा जास्त दबाव आहे.
ही निवडणूक आमच्या सभासदांची. वास्तविक या ठिकाणी BDOला सांगून शिक्षक कामाला लावले, केंद्र प्रमुखाला सांगितलं, शिक्षकांना सांगितलं, जा मतदारसंघात बघा, नावं काढा, तुमचे नातेवाईक कोण आहेत बघा, प्रत्येकाने नावं काढून द्यायची यादी मला द्यायची. त्याच्याबरोबर इरिगेशनचे अधिकारी बोलवले, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना सांगितलं पाणी वापर संस्था आहेत, चेअरमन सचिव बोलवा, त्या त्या शेतकऱ्याचे कोण कोण सभासद त्याची यादी आम्हाला पाहिजे, त्यांना जाऊन तुम्ही प्रचाराला लागा. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे हे प्रमुख होते, त्यांच्या ताब्यात बँक आहे, यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सगळे अधिकारी कामाला लावले.
ठीक आहे, हे आरोप आहेत, तुम्हाला जायचंय कारण ते तिकडनं
म्हणजे आरोप नाही, वास्तव आहे साहेब. बँक तर उघडी सापडलीच परवा.
ते दिसलं ना सगळ्यांनी बघितलं.
हा, आणि हे काय तुमचं जे मतमोजणी केंद्र आहे ते सुद्धा बदलायचं काम, ही तर साहित्य येऊन पडले.
आता बदलतायत, बदलले की बदलतायत?
हो, बदलतायत, आता बदलतायत काय.
ठीक आहे, तर हा मुद्दा या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा असणार आहे की प्रशासकीय यंत्रणा कशी वागते. माझा सहकारी देवा राखोंडेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Malegaon, Baramati.